सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार पंचवीस हे वर्ष आता संपत आलेले असून दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची आपल्याला चाहूल लागलेली आहे. तर आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे दोन हजार सव्वीस या नवीन वर्षात अधिक महिना आलेला आहे की नाही आणि जर आलेला आहे तर तो कधी आलेला आहे. तर सर्वप्रथम आपल्याला हेच सांगू इच्छितो की दोन हजार सव्वीसमध्ये अधिक महिना आलेला आहे, पण तो नेमका कधी आलेला आहे याविषयीचीच माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला या दोन हजार सव्वीसमध्ये अधिक महिना नेमका कोणता आहे आणि कधी आला आहे याविषयीची माहिती मिळणार आहे. आपण एक एक महिना पाहत आहोत. जसे मार्चमध्ये देखील अधिक महिना दिसत नाही आहे, एप्रिलमध्ये देखील चैत्र वैशाख नाही आहे आणि आपण पाहू शकताय मे दोन हजार सव्वीसमध्ये सतरा तारखेला वैशाख महिना संपत असून अधिक ज्येष्ठ म्हणजे ज्येष्ठाचा जो महिना आहे तो या दोन हजार सव्वीसमध्ये अधिक महिना आलेला आहे. अधिक ज्येष्ठची जी सुरुवात आहे ती पाहू शकता आपण, सोळा तारखेला अमावस्या असणार आहे, वैशाख महिना संपत आहे आणि अधिक ज्येष्ठ हा सतरा मेला म्हणजे अधिक महिना जो आहे तो सतरा मेला रविवारच्या दिवशी सुरू होत असून जो अधिक महिन्याचा शेवट आहे तो या अधिक ज्येष्ठ अमावस्या म्हणजे पंधरा जूनला सोमवारच्या दिवशी संपत आहे. इथे देखील पाहू शकता अधिक ज्येष्ठ आणि निज ज्येष्ठ महिने या जूनमध्ये असणार आहेत. तर निज ज्येष्ठची जी सुरुवात आहे ती सोळा तारखेला मंगळवारी होत असून जो आपला रेग्युलर ज्येष्ठ महिना आहे तो सोळा तारखेला मंगळवारच्या दिवशी सुरू होणार आहे आणि जो अधिक ज्येष्ठ आहे याची जी समाप्ती आहे ती जून महिन्याच्या पंधरा तारखेला सोमवारी होणार आहे. तर आपल्या लक्षात आलेच असेल की दोन हजार सव्वीसमध्ये जो ज्येष्ठाचा महिना आहे तो अधिक ज्येष्ठ हा सतरा मेला सुरू होत असून पंधरा जूनला सोमवारी या अधिक ज्येष्ठची समाप्ती होणार आहे. आणि जो निज निज ज्येष्ठ महिना आहे म्हणजे जो रेग्युलर ज्येष्ठाचा महिना आहे तो सोळा तारखेला मंगळवारच्या दिवशी सुरू होत असून एक चौदा तारखेला मंगळवारच्या दिवशी आपण पाहू शकतो निज ज्येष्ठ अमावस्या ही मंगळवारी आहे. चौदा जुलैला मंगळवारच्या दिवशी रेग्युलरचा जो ज्येष्ठ महिना आहे तो संपणार आहे. तर या अधिक महिन्याची माहिती आपल्याला आवडली का नाही हे देखील मला कमेंट्समध्ये सांगा. तारीख जर लक्षात आली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत आणखी एका नवीन सणाविषयीची माहिती घेऊन. धन्यवाद.